मला खूप आनंद होतो आहे की आज ज जळगाव डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मार्फत आपण आज अडोतीसावी अखिल भारतीय हो अंडर इलेवन बॉईज गर्ल्स आणि ओपन अशी टुर्नामेंट जळगावमध्ये जर्णा आपण घेतलेली आहे ती दोन तारखेपासून आठ तारखेच्या दरम्यान होईल इलेवन राऊंड्स ह्या स्पर्धेमध्ये होतील आणि एक उच्चांक असा झालेला आहे की यावेळेस आम्हाला साडेपाचशे एंट्रीज इथं मिळालेले आहेत त्या साडेपाचशेमधल्या चारशे जे खेळाडू आहेत ज्या एंट्रीज आलेल्या आहेत हे फिडे नामांकन असलेले खेळाडू आहेत तर म्हणजे ह्या स्पर्धेचा दर्जा जो असेल तो खूप वरच्या पातळीचा राहणार आहे चारशे जे फेडरेटेड प्लेयर आहेत त्यासोबत जवळजवळ एक चौदा पंधरा परदेशात जे स्थायिक झालेले असतील किंवा जे कामानिमित्त गेलेले जे भारतीय वंशाचे लोकं आहेत ज्यांचं डोमिसाईल अजूनही भारत आहे त्यांनाही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायला अलोड असल्यामुळे तेही जवळजवळ चौदा पंधरा एंट्रीज आपल्याला इथं मिळालेले आहेत आणि म्हणजे चार वर्षापासूनच्या यंग म्हणजे खेळाडूपासून अकरा वर्षापर्यंतचे वेगवेगळे Uh, वयोगटातले uh, मुलंमुली इथं खेळायला येणार आहेत फ्रॉम अक्रॉस इंडिया uh, तर ही uh, स्पर्धा uh, एक uh, नवीन उच्चांक आहे आणि हा एक खूप चांगला असा कोइन्सिडेंट uh, झाला आहे की प uh, कालच uh, आपल्याला सर्वांना एक खूप आनंदाची बातमी म्हणजे दिव्या देशमुख जी महाराष्ट्राची कन्या आहे ती uh, uh, वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि uh, द यंगेस्ट वर्ल्ड चॅम्पियन एव्हर असं तिथलं एक जे पटकवलं आहे आणि हे जे काही यंग माइंड्स आहेत अंडर इलेवनचे दे ऑल लुक अप टू हार म्हणजे तिच्याकडेच बघून ह्यांचंही पुढचा खेळ चालू आहे एक खूप चांगला कोइन्सिडन्स आहे भारत देशाच्या दृष्टिकोनातनं आणि त्यामुळे ह्या स्पर्धेचं महत्त्वही खूप वाढलेलं आहे तर आपण सर्वांनी ते इथं यावं बघावं अशी सर्वांना अपील करतो आणि चा चा आजुन एक चांगली स्पर्धा आपल्याला इथं जळगाव शहरामध्ये बघायला मिळेल आणि या स्पर्धेच्या आयोजनाच्या मागे अजून एक आमचा हेतू जो आहे की जळगाव जिल्ह्यात चेसची गोडी निर्माण करणं आणि चेस खेळायसाठी अजून आणि आज� अजून विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी पार्टिसिपेट करावं हे एक अजून ऑब्जेक्टिव्ह त्या ही स्पर्धा इथं घेण्याच्या निमित्तानं आहे तर आपण सर्वांनाही यंग माइंडलाही ते एक इन्व्हिटेशन आहे की आपणही बघायला यावं जेणेकरून मग तुम्हाला एक चांगल्या स्तराचं चेस खेळ इथं बघायला मिळेल धन्यवाद